कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसं चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी जी आपली बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे, तर त्या पेपर संबंधात पेपर क्रमांक एक ज्याची वेळ अकरा ते साडेबारा असेल आणि त्या पेपरमधील जे फिक्स प्रश्न आहेत, जे पेपरला येणारच जे पेपरला येणारच आणि ते दोन ते तीन प्रश्न तीन प्रश्न सोडून आपल्याला सहा मार्क आपल्याला फिक्स मिळणार, फिक्स. तर तो घटक आज आपण घेऊन आलेलो आहोत. तर बघा काय असेल, तर हा सिलेबस दिलेला आहे आणि हा कोणी सिलेबस दिलाय, जे स्कॉलरशिपची एक्झाम घेतात त्यांनी दिलेला हा सिलेबस आहे. ठीक आहे, तो काय आपल्या माझ्या मनाचा नाही, कशाच नाही, तर तो स्कॉलरशिपवाल्यांनी सांगितलंय की असे असे ह्या ह्या मार्काला आम्ही विचारत असतो. मग याच्यामध्ये बघा, व्यावहारिक गणित हो सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. किती बारा अंशी सोळा, सोळा टक्के म्हणजे किती मार्काला विचारतात, सोळा मार्क्सला हा टॉपिक विचारतात. मग सोळा मार्क्स मधले जर आपण बघितलं तर सरळ व्याज हा जो घटक आहे याच्यावर सहा मार्क विचारतात. जवळपास सहा मार्क्सचे प्रश्न येतात, दरवर्षी तीन प्रश्न येतात, दोन ते तीन प्रश्न फिक्स येतात, दोन ते तीन प्रश्न फिक्स येतात. मग हे जे फिक्स प्रश्न आहेत, हे फिक्स प्रश्न आणि त्यांचा फॉर्मॅट पण फिक्स आहे. तर ते सहा प्रश्नाचे सहा सहा तीन प्रश्नाचे सहा गुण कसे फिक्स मिळवायचे, एकही प्रश्न चुकला नाही पाहिजे. सरळ व्याजाला कसे मार्क पडले पाहिजेत आउट ऑफ, तर ते कसे पाडायचे, तर ते कसे पाडायचे, तर बघा की हे असे प्रश्न विचारलेले आहेत त्यांनी आपल्याला सरळ व्याजाचे. तर हा कधीचा प्रश्न आहे बघा, हा दोन हजार सतरा सालचा प्रश्न आहे. हा प्रश्न दोन हजार सतराचाच आहे. त्यानंतर हा प्रश्न पण दोन हजार अठराचा आहे बहुतेक. ठीक आहे, हा प्रश्न परत दोन हजार अठराचा. त्यानंतर हा दोन हजार अठराला तीन का काय प्रश्न आले होते, नाही दोन हजार एकोणीसचा आहे हा प्रश्न, दोन हजार एकोणीस, परत हा दोन हजार एकोणीस, वीसचे आपण नाहीत घेतले, दोन हजार एकवीसचा हा प्रश्न आहे, दोन हजार एकवीस, हा पण दोन हजार एकवीस, चाळीस नंतर किती दोन हजार एकवीस नाही, हा बावीसचा आहे, हा दोन हजार बावीसचाच आहे. हा किती आहे बघा, दोन हजार तेवीस, दोन हजार तेवीसच आहे, दोन हजार चोवीसचा असेल हा, दोन हजार चोवीसचाच हा पण असेल, आणि पुढचा दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस. तर हे असे प्रश्न आलेले आहेत आणि ह्या प्रश्नाचं जर ॲनालिसिस केलं तर आपला एकही प्रश्न चुकणार नाही, सगळे प्रश्न करेक्ट येतील. आपल्याला जी बावीस फेबला परीक्षा होणार आहे तर त्याचे सगळे प्रश्न येतील. तर इथं एक दहा ते पंधरा मिनिटात आपला हा लेक्चर होईल. इथून पुढे पंधरा जास्तीत जास्त किती क्वेश्चन आहेत, पंधरा प्रश्न आहेत आणि एक बेसिक एक तीन चार मिनिटाचं असं मिळून आपण पंधरा ते वीस मिनिटात सगळा टॉपिक कव्हर होईल. आणि इथं तुम्हाला हा पंधरा वीस मिनिटाचा व्हिडिओ बघितला तर तुमचे सहा मार्क निश्चित होणार आहे. तर पहिल्यांदा पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यायचं की सरळ व्याज काय असतं. तर बघा, आपण समजा बँकेत गेलो, बँकेत आपण समजा काही पैसे ठेवले, जेवढे पैसे ठेवतो आपण बँकेमध्ये बँकेमध्ये समजा आपण दहा हजार रुपये ठेवले तर त्या दहा हजाराला म्हणतात मुद्दल. आणि आपण दोन वर्षांनी पैसे काढले त्यावेळेस आपल्याला मिळाले किती, अकरा हजार. तर दहा हजार आपण जे बँकेत ठेवले होते त्याला आपण म्हणायचं मुद्दल, किंवा आपण बँकेकडून घेतले किंवा आपण घेतले किंवा आपण दिले, काय असेल त्याला काय म्हणायचं मुद्दल. जी एकदम सुरुवातीला जी रक्कम भरतो त्याला आपण म्हणायचं मुद्दल. मग त्याच्यात काय होतं, व्याज ऍड होतं. समजा हजार रुपये व्याज ऍड झालं आणि मग तुम्हाला किती रुपये भरावे लागले, अकरा हजार, किंवा तुम्हाला किती रुपये मिळाले, अकरा हजार. तर ही पुढची जी रक्कम असते त्याला काय म्हणतात, रास. तर ही एकदम सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतो, ही झाली रास. आता ह्याच्यामधलं व्याज कसं काढायचं, तर व्याजचा फॉर्म्युला आहे. आता दोन प्रकारचे व्याज असतात, एक सरळ व्याज असतं, एक चक्रवाढ व्याज असतं, पण आपल्याला फक्त सरळ व्याजच आहे. आता सरळ व्याजचा फॉर्म्युला काय आहे, मुद्दल दर आणि कालावधी भागाकारामध्ये काय शंभर. म्हणजे काय फॉर्म्युला आपण एवढा लिहायचा का, तर एवढाच लिहायचा, सरळ व्याज बरोबर मु द क छेद शंभर. म्हणजे आपल्याला किती गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, हा एक फॉर्म्युला, हा एक फॉर्म्युला, म्हणजे फक्त दोन फॉर्म्युले पाठ करा, सहा मार्क मिळवा. मग दोन फॉर्म्युलेवर सहा मार्क मिळत आहेत, मग ह्याच्यातले प्रश्न कसे येणार? कधी कधी तुम्हाला ह्या किती गोष्टी आहेत बघा, ह्या एक दोन तीन चार, चार गोष्टीतल्या तीन देणार आणि चौथी विचारणार. म्हणजे तुम्हाला मुद्दल दर कालावधी देणार, सरळ व्याज विचारणार, किंवा सरळ व्याज देणार, मुद्दल देणार, दर विचारणार, दर देणार, कालावधी विचारणार. म्हणजे काय करणार, पुढे मागे करणार. फक्त फक्त आपल्याला गुणाकार भागाकार करता आला की हा प्रश्न सुटतो. तर पहिला प्रश्न बघा, स्वराने दसादशी सात दराने वीस हजार रुपये पाच वर्षासाठी बँकेत ठेवले तर तिला किती व्याज मिळेल? आता सेम टाईपचे किती प्रश्न आलेत बघा, इथं काय ठेवलंय, आता मी आधी सोडून देतो. तर तिला किती व्याज मिळाले, व्याज म्हणल्यावर आपण काय म्हणूया, सरळ व्याज. काय फॉर्म्युला आहे, मुदक भागाकारामध्ये शंभर. आता किती बँकेत ठेवलेत? वीस हजार रुपये. म्हणजे मुद्दल किती आली? मुद्दल आली वीस हजार. दर किती आला? दर आला सात आणि क किती आला? क आला पाच, भागाकारामध्ये शंभर. आता इथं काय काय करतात, इथं कुठं कुठं आपण फसू शकतो, तर इथं पाच वर्षासाठी ऐवजी आपल्याला कधी कधी काय देतात, साडेतीन वर्ष, साडेतीन वर्ष किंवा तीन वर्ष, तीन पूर्णांक एक दोन वर्ष किंवा असं म्हणू शकतात तीस महिने. काय म्हणू शकतात? तीस महिने किंवा पाच वर्षासाठीच मी काय म्हणेल इथं साठ महिने. काय म्हणेल मी? साठ महिने. मग साठ महिने म्हणल्यावर इथं साठ लिहायचं का? इथं साठ लिहायचं का? तर काय करायचं, इथं जर आपण महिने लिहित असेल, इथं जर आपण महिने लिहित असेल तर ते महिने जर वरती लिहिलं, महिने जर वरती लिहिलं तर खाली बाराने भागायचं. काय करायचं, ह्याला बाराने भागायचं, हे लक्षात ठेवा. वरती महिने लिहिलं तर खाली बाराने भागायचं आणि वर्ष लिहिलं तर भागायचं नाही. ठीक आहे, हे एवढंच आहे, लक्षात घ्या. आता हे किती सोपं आहे बघा कॅल्क्युलेशनला. दोन शून्यला दोन शून्य जातील, दोनशे साता पाचा पस्तीस, पस्तीस दोन्ही सत्तर आणि त्याच्यावर दोन शून्य. उत्तर किती आलं? सात हजार हे उत्तर आलं. आता सेम टाईपचा प्रश्न बघा, इथं दसादशी दर विचारलाय, आपण व्याज बघूया. बघा इथं मुद्दल विचारली. बघा पहिल्यांदा काय केलं त्यांनी, पहिल्यांदा आपल्याला व्याज विचारले, हे व्याज विचारलं, हा हे आपल्याला काय विचारलं? व्याज. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारले? दर विचारलाय. हो का, हा दर विचारलेला आहे. तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारली? मुद्दल. तिसऱ्या प्रश्नामध्ये मुद्दल विचारली. मग परत काय केलंय बघा, परत आपल्याला दसादशी दरच विचारलाय. त्याच्या पुढे बघा इथं सहा महिने दिले, मी तुम्हाला म्हणल्यानुसार सहा महिने, ठीक आहे, सहा महिन्याचं व्याज विचारलंय. त्याच्यानंतर काय विचारलंय, परत आहे तसा पहिल्यासारखा प्रश्न, व्याजाचा दर. आता जो सोडवला सेम तशा पद्धतीचा प्रश्न आहे. म्हणजे प्रश्न काय होत आहेत, रिपीट होत आहेत, रिपीट होत आहेत. आणि आपली पद्धत कशी असेल, एकच पद्धत असेल, त्या पद्धतीने सगळे प्रश्न आपण सोडवूया. आता बघा, राहुलने पंधरा हजार रुपये तीन वर्षासाठी काही दराने संतोषला वापरायला दिले. संतोषने त्याला चार हजार पाचशे व्याज दिले. आता इथं कधी कधी काय देऊ शकतात, व्याजच्या ऐवजी रास, रास पण देऊ शकतात. मग रास काय असते, ह्या दोघांची बेरीज. पंधरा आणि चार एकोणीस हजार पाचशे रुपये दिले असं पण म्हणलं असतं. संतोषने त्याला एकोणीस हजार पाचशे रुपये दिले असं आलं असतं, तर आपण काय केलं असतं की ह्या रासमधून ही मुद्दल वजा केली असती आणि चार हजार पाचशे आपण काय काढलं असतं, व्याज काढलं असतं. तर लक्ष द्या की काय करायचं असतं आपल्याला, तर वजाबाकी करावं लागली असती, व्याज दिलं नसतं डायरेक्ट, तर हे समजून घ्या. आता पुढे बघूया आपण.
आता आपण लिहूया फॉर्म्युला. बघा, सरळ व्याज प्रत्येक वेळेस फॉर्म्युला लिहायचा. मी आमच्या विद्यार्थ्यांना पण सांगतो, प्रत्येक वेळेस फॉर्म्युला लिहा, प्रश्न चुकणार नाही, प्रश्न चुकूच शकत नाही फॉर्म्युला लिहिला की. आता सरळ व्याजच्या खाली काय लिहायचं? सरळ व्याज किती आहे? चार हजार पाचशे. पहिल्यांदा किती रुपये भरले त्याने? पंधरा हजार. हे पंधरा हजारला आहे तशी लिहून घेऊया रक्कम. दर किती आहे बघा, दर काढायचा आहे आपल्याला, आणि कालावधी किती आहे? तीन. भागाकारामध्ये येईल शंभर. या दोन शून्याला दोन शून्य जातील, पंधरा त्रिक पंचेचाळीस, चारशे पन्नास दर बरोबर किती आलं? चार हजार पाचशे. म्हणजे दर इथं काय आहे? गुणाकारात गुणाकार आहे, म्हणजे चारशे पन्नास इकडं काय होईल? भागाकारामध्ये येईल. मग भागाकारामध्ये आलं की शून्याला शून्य गेलं, पंचेचाळीसचे किती आहे? दहा पट आहे. दर किती आला? तर तो आला दहा. आता हा जो दोन हजार सतराला प्रश्न विचारलाय, सेम प्रश्न त्यांनी कशा कुठं विचारलाय? दोन हजार अठराला. तुम्ही बघा की राहुलने पंधरा हजार तीन वर्षासाठी काही दराने सुभाषला वापरायला दिले, सुभाषने त्याला चार हजार पाचशे व्याज दिले, तर व्याजाचा दर दसादशी किती असेल? इथंच आता दोन हजार सव्वीस ला काय प्रश्न येऊ शकतो की सुभाषने त्याला सुभाषने त्याला एकोणीस हजार पाचशे रुपये दिले, एकोणीस हजार पाचशे दिले, एवढंच येईल. मग आपण काढायचं की व्याज किती असेल? साडेचार हजार. आपल्याला ते शोधावं लागेल व्याज. तर अशा पद्धतीचा प्रश्न येऊ शकतो. तर हा दोन हजार अठराचा, इथं बघा राहुल नाव आहे पहिलं आणि दुसरं नाव आहे सुभाष. आणि दोन हजार सतराला काय आहे बघा, राहुल नाव आहे आणि दोन नंबर आहे संतोष. आणि सेम प्रश्न आहे, काहीच चेंज नाही, म्हणजे फक्त आकडेवारी बदलून येते आणि नाव बदलून येतात. कधी कधी तर आकडेवारी पण बदलत नाही, नावच बदलते बघा. आणि ह्याचं उत्तर काय आलं? दहा. म्हणजे ह्याचं पण उत्तर काय येईल? दहाच येईल. पर्याय सुद्धा बदलले नाहीत बघा त्यांनी, दहा पंधरा नऊ आठ. बघा हे जे पर्याय काय आहेत, हे जे पर्याय मागच्या प्रश्नाचे दहा पंधरा नऊ आठ, पर्याय सुद्धा बदलले नाहीत, फक्त नाव बदललं, संतोष फक्त नाव बदललं. ठीक आहे. आता बघा, रोहितला दसादशी सात दराने एका मुद्दलाचे तीन वर्षाचे सरळ व्याज दोन हजार पाचशे वीस रुपये मिळाले, तर मुद्दल किती? मुद्दल विचारते, परत लिहायचा सरळ व्याज बरोबर फॉर्म्युला लिहायचाच, मु द क भागाकारामध्ये काय येईल? शंभर. सरळ व्याज कुठे आहे? इथं सरळ व्याजाच्या खाली सरळ व्याज दोन हजार पाचशे वीस. मुद्दल काढायचे, दर किती आहे? दर आहे सात, कालावधी आहे तीन, भागाकारामध्ये येईल शंभर. ठीक आहे. मग आता बघा मुद्दल आपल्याला काढायचे, मग हे काय गुणाकारात आहे, वरती छेद कुठे ते अंशस्थानी, ते काय होईल? छेदस्थानी होईल, आणि हे छेदाचं कुठे होईल? अंशाला येईल. बघा इथं येईल आणि इथं येईल सात्रिक एकवीस असं येईल. ठीक आहे. आता मुद्दल काढायची, मग आपण काय करूया की दोन हजार पाचशे वीस ला एकवीसने भागू, एकवीस एके एकवीस, शिल्लक किती राहिलं? चार, वरून आलं दोन, एकवीस दोन बेचाळीस, किती आलं वरून? हे शून्य, म्हणजे इथं भाग बसला शून्याचा. म्हणजे एकवीसने जर आपण ह्याला भागलं तर किती आलं? एकशे वीस. एकशे वीस आणि शंभरचा गुणाकार किती आले मुद्दल? एकशे वीस वर दोन शून्य, बारा हजार रुपये मुद्दल आली. तर मुद्दल किती आली? पर्याय क्रमांक चार. कधी कधी आपल्याला असं प्रश्न देऊन रास विचारू शकतात. मग रास जर विचारली, इथं काय विचारली? मुद्दल. पण कधी कधी रास विचारू शकतात. तर रास काय असते? रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. काय करायचे आपल्याला? बेरीज करायची. मुद्दल किती आहे? बारा हजार आणि व्याज किती आहे? दोन हजार पाचशे वीस. म्हणजेच उत्तर काय यायला पाहिजे होतं? चौदा हजार पाचशे वीस. म्हणजे कधी कधी असा पण प्रश्न येऊ शकतो, त्या प्रश्नासाठी तयार राहा. पुढे प्रश्न क्रमांक हा तर झाला आपला, कारण की सेम पद्धतीचा प्रश्न मागं सोडवलाय. आता बघा इथं काय विचारलं, इथं सहा महिने दिले, इथं काय दिलंय? वर्ष दिलंय का? वर्ष नाही दिलं, इथं सहा महिनेच दिले. मग ऋतुजाने प्रणवला दसा दशे आठ दराने दोन हजार पाचशे रुपये सहा महिन्यासाठी सरळ व्याजाने दिले. तर प्रणव ऋतुजाला सहा महिन्याचे किती व्याज देईल? बघा इथं दोन पद्धतीचा प्रश्न येईल. सहा महिन्याचे किती व्याज देईल, सहा महिन्यानंतर, सहा महिन्यानंतर किती रुपये देईल किंवा किती रक्कम देईल. मग किती रक्कम देईल म्हणलं तर काय काढायचं? रास. आणि किती व्याज देईल म्हणलं तर फक्त काढायचं व्याज. मग बघा सरळ व्याज, सरळ व्याज परत फॉर्म्युला लिहून घ्या, मु द क, भागाकारामध्ये काय आलं? शंभर. मग सरळ व्याज किती काढायचंय ते दोन हजार पाचशे काय आहे? मुद्दल आहे दोन हजार पाचशे. दर किती आहे? दर आहे आठ आणि कालावधी किती? सहा महिने. बघा मी तुम्हाला काय सांगितलंय, ज्यावेळेस सहा महिने येईल त्यावेळेस भागायचं त्याला बाराने. ज्यावेळेस महिने दिले असतात महिने, त्यावेळेस छेदस्थानी बारा घ्यायचं, लक्षात ठेवा नाहीतर चुकाल. बघा हे तर सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, बे चोक आठ आणि ह्या दोन शून्याला दोन शून्य गेले, राहिलं किती? पंचवीस आणि चार, पंचवीस चौक शंभर. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. आता चाळीस नंबरचा प्रश्न बघा, इथं काय म्हणलंय? व्याजाचा दर, सेम तोच फॉर्म्युला, काही चेंज नाही. इथं लिहा सरळ व्याज बरोबर काय आहे फॉर्म्युला आपला? मु द क, भागाकारामध्ये काय आलं? शंभर. सरळ व्याज किती आहे? एक हजार तीनशे पन्नास. मुद्दल किती आहे? पाच हजार. दर किती आहे? काढायचा आहे. कालावधी किती आहे? तीन. भागाकारामधील शंभर. त्या दोन शून्याला दोन शून्य जातील. पाच पन्नास आणि तीनचा गुणाकार एकशे पन्नास गुणाकारात दर भागाकारात इकडं काय येईल? एक हजार तीनशे पन्नास. मग दर काय येईल? दर बरोबर एक हजार तीनशे पन्नास भागाकारामध्ये एकशे पन्नास. बघा शून्याला शून्य जाईल, एकशे पस्तीस भागिले पंधरा, पंधराने भाग द्या, पंधरा नव्वे पस्तीस असे. दर किती आला? नऊ. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. आता पुढे बघा, हा प्रश्न परत व्याज विचारले, सेम फॉर्म्युला सेम मेथड, काही चेंज नाही. स्वरदने स्वरदाने दसादशी आठ दराने एका बँकेत पंचवीस हजार रुपये सहा वर्षासाठी ठेवले तर सहा वर्षानंतर तिला किती व्याज मिळेल? बघा सरळ व्याजचा फॉर्म्युला प्रत्येक वेळेस लिहायचा, म्हणजे प्रश्न चुकू शकत नाही. आणि फक्त किमती लिहायच्यात आपल्याला. आता मला सांगा, सरळ व्याज काढायचं आहे आपल्याला. मागचा प्रश्न हा प्रश्न कसा आहे? एकदम सेम आहे, फक्त किमती फक्त बदल आहेत. फक्त काय बदल आहे? किंमत बदल आहे. दर किती आहे? आठ. कालावधी किती आहे? सहा वर्षे, त्याच्यामुळे सहाच घ्यायचं आणि भागाकारात काय येईल? शंभर. दोन शून्याला दोन शून्य गेले, पंचवीस आठ दोनशे आणि ही आहे एक शून्य आणि गुणाकारात सहा, दोन हजार आणि सहाचा गुणाकार किती आला? बारा हजार. किती रुपये व्याज मिळेल? बारा हजार. पर्याय क्रमांक एक येईल. पुढील प्रश्न बघा, रुपये चार हजार दहा टक्के दराने सरळ व्याजाने किती वर्ष बँकेत ठेवले असता मिळणारी एकूण रक्कम मुद्दलाच्या दुप्पट असेल? खूप सोपं आहे. काय करायचं, ज्यावेळेस दुप्पट दिलंय का दुप्पट, काय करायचं, दुप्पटला म्हणायचं दोनशे. दुप्पटला काय म्हणायचं? दोनशे. लक्षात घ्या, दुप्पटला म्हणायचं दोनशे. तिप्पटला काय म्हणायचं? तिप्पटला म्हणायचं तीनशे. चौपटला काय म्हणायचं? चौपटला म्हणायचं चारशे. मग एखादा म्हणेल अडीच पट, अडीच पट, अडीच पट म्हणजे काय? दोनशे पन्नास. ठीक आहे. सव्वा पट, सव्वा पटला काय म्हणायचं आपण? एकशे पंचवीस. मग हे कशासाठी लिहिले? आता बघा, डायरेक्ट उत्तर काढायला शिकवतो. आता दुप्पट म्हणजे दोनशे, दोनशे वजा प्रत्येक वेळेस शंभर करायचं, दोनशे वजा शंभर काय करायचं? प्रत्येक वेळेस दोनशे वजा शंभर करायचं. आणि इथं कधी कधी काय देतात? दर देतात.
इथं बघा आता आपल्याला काय काढायचं आहे, वर्ष काय काढायचं आहे, कालावधी. इथं क लिहिलं आणि इथं द लिहिलं. मग कधी कधी काय देतील ते आपल्याला क देतील, मग काय येईल दुसरा फॉर्म्युला, the बरोबर दोनशे वजा शंभर भागिले क. असे हे दोन फॉर्म्युले बघा, एकदम सोपं, लगेच उत्तर निघणार, तोंडी उत्तर निघणार. मग इथं काय दिलं, हे चार हजार लक्षातच घ्यायचं नाही, चार हजार कडे बघूच नका, तिथं काही पण देऊ द्या. इथं आपल्याला काय काढायचंय, किती वर्ष बँकेत ठेवलं, क काढायचंय. मग काय येईल, दोनशे वजा शंभर किती असतं, हे असतं शंभर. आणि दर किती दिलाय, दहा. त्या शंभरला दहाने भागा, किती उत्तर आलं, दहा. पर्याय क्रमांक दोन. मग असा सेम प्रश्न आलाय का, आलाय. पुढे बघू आपण कधी आलता. आलेला तर दिसत नाही, एकदाच आलता. म्हणजे समजून घ्या की तशा पद्धतीचा जर प्रश्न आला तर कसा येऊ शकतो. म्हणजे काय होतंय की आपले सगळ्या टाईपचे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजेत, तर ह्या टाईप पण आपला इथं कव्हर होतोय. आता पुढे बघा, हरजीत सिंगने बँकेतून वीस हजार रुपये दसादशी सात दराने तीन वर्षासाठी सरळ व्याजाने घेतले, तर त्याला बँकेला किती व्याज द्यावे लागेल. परत तोच प्रश्न, सेमच फॉर्म्युला, सरळ व्याज बरोबर मु द क भागाकारामध्ये शंभर. मागचा प्रश्न पण हा ह्या फॉर्म्युल्याने सुटतो बरं का, मागचा प्रश्न सेम ह्या फॉर्म्युल्याने सुटतो. आता मुद्दल किती आहे, वीस हजार, दर किती आहे सात, कालावधी किती आहे तीन, भागाकारात काय येईल शंभर. दोन शून्याला दोन शून्य गेले, सात दोन चौदा, चौदाशे गुणाकार तीन, चौदा त्रिक बेचाळीस, चार हजार दोनशे. बघा ह्याच्या मागे जो आपण प्रश्न सोडवला होता सेम तोच होता, आकडे बदलून दोन हजार एकवीस ला जो प्रश्न विचारला होता तोच आकडे बदलून दोन हजार बावीस ला आलाय. आता परत सेम सरळ व्याज किती, सेम तोच प्रश्न तेवीस ला. बघा सरळ व्याज काय, मु द क भागाकारामध्ये शंभर. मग मुद्दल किती आहे तीन हजार, दर किती आहे दहा, कालावधी तीन, भागाकारामध्ये आलं शंभर, दोन शून्याला दोन शून्य गेले, तीस आणि दहा तीनशे, तीनशे आणि तीनचा गुणाकार किती आला नऊशे. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघा, संजीवने काही रक्कम दसादशी पाच दराने तीन वर्षासाठी तीन वर्ष बँकेत ठेवले. तीन वर्षानंतर त्याला एक हजार पाचशे रुपये सरळ व्याज मिळाले, तर त्याने किती रक्कम बँकेत ठेवली. आता किती रक्कम बँकेत ठेवली म्हणजे काय काढायचंय, मुद्दल. मग परत तोच फॉर्म्युला, प्रश्न मोठा झाला की घाबरून जायचं नाही, एकच लक्षात ठेवायचं की ह्या फॉर्म्युल्यात प्रश्न बसतोयच. मग सरळ व्याज दिलंय त्यांनी, किती दिले? एक हजार पाचशे. मुद्दल किती आहे तीच शोधायची आपण. दर किती आहे? पाच, कालावधी तीन, भागाकारामध्ये शून्य. बघा हे काय येईल? भागाकारातलं इकडं गुणाकारातील आणि गुणाकारातलं भागाकारामध्ये. मग पाच त्रिक किती असतं? पंधरा. पंधराने ह्याला भाग जाईल, किती येईल? शंभर. शंभर आणि शंभरचा गुणाकार किती आला? दहा हजार. पर्याय क्रमांक दोन. पुढे बघा, रमेश व सुधाने एका वर्षासाठी सारखी रक्कम वेगवेगळ्या ठिकाणी ठेव म्हणून ठेवली. रमेशला दसादशी आठ दराने व सुधाला दसादशी साडेसात दराने व्याज मिळाले. जर रमेशला सुधापेक्षा पाचशे रुपये जास्त मिळाले तर रमेशने किती रक्कम बँकेत ठेव ठेवली? आता हा प्रश्न दिसायला खूप अवघड दिसतोय, प्रश्न किती सोपा आहे बघा. इथं काय म्हणलंय, इथं फरक काय आहे, इथं फरक दिलाय. रमेशला सुधापेक्षा पाचशे रुपये जास्त मिळाले म्हणजे रमेशचा व्याजाचा दर किती होता? आठ, आठ आणि सुधाचा किती होता? सात पॉईंट पाच. यांची वजाबाकी करा, किती आली? शून्य पॉईंट पाच. म्हणजे शून्य पॉईंट पाच टक्के फरक आहे. शून्य पॉईंट पाच टक्के म्हणजे किती आहे? पाचशे. शून्य पॉईंट पाच टक्के म्हणजे किती आहे? पाचशे. मग शंभर म्हणजे किती? तिरकस गुणाकार, डायरेक्ट उत्तर येऊन जाईल. एवढं सोपं आहे. कसं काढणार? करा तिरकस गुणाकार. एक्स आणि शून्य पॉईंट पाचचा गुणाकार बरोबर पाचशे आणि शंभरचा गुणाकार. आता शून्य पॉईंट पाच म्हणजेच किती असतं? पाच छेद दहा. पॉईंट काढला आपण, पाच छेद दहा लिहिलं आणि पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे इथं काय येईल? एक छेद दोन. हे दोन इकडं काय येईल? गुणाकारात जाईल. बघा असं येईल, पाचशे आणि दोनचा गुणाकार एक हजार, एक हजार आणि त्याच्यावर दोन शून्य, एक हजारावर दोन शून्य म्हणजे ऑप्शन एक आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. प्रश्न जरी अवघड दिसत होता तर किती सहज सुटला बघा, त्याच्यामुळं शेवटपर्यंत वाचायचा. जर तुम्ही म्हणत असाल की सर जो आपला फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युल्याने कसं सोडवायचा, त्या पण फॉर्म्युल्याने सोडवता येतो. बघा इथं काय म्हणलंय, व्याजातला फरक, सरळ व्याज वजा सरळ व्याज असं दिलंय आपल्याला. मग पहिलं सरळ व्याज कोणाचं आहे? एक लिहूया, दोन लिहूया. पहिलं सरळ व्याज कोणाचं आहे? रमेशचं. त्याचं काय असेल? फॉर्म्युलाच लिहावा लागेल, मु द क भागाकारामध्ये शंभर वजा मु द क भागाकारामध्ये शंभर बरोबर किती आहे? फरक किती आहे ह्यांच्यातला? पाचशे. मग कालावधी किती कसा आहे? कालावधी समान आहे एक वर्षासाठी. क किती आलं? एक आलं. क किती आलं? एक आलं. दर किती आहे? याचा दर आहे आठ, याचा दर आहे सात पॉईंट पाच. मग इथं किती आलं? आठ मु छेद शंभर वजा सात पॉईंट पाच मू छेद शंभर बरोबर किती आलं? पाचशे. मग छेद समान आहे, मग काय होईल? आठ मू वजा सात पॉईंट पाच मू भागाकारामध्ये येईल शंभर बरोबर किती येईल? पाचशे. मग आठ मधून सात पॉईंट पाच गेलं किती आलं? शून्य पॉईंट पाच मू छेद शंभर बरोबर पाचशे. बघा इथला पॉईंट जाईल, इथं शून्य येईल, पॉईंट गेला शून्य आला, पाचने भाग जाईल, इथे येईल दोनशे. मग मू बरोबर काय येईल? दोनशे गुणाकार पाचशे आणि ह्यांचा गुणाकार किती आला? पाच दोने दहा, दहावर किती शून्य? चार शून्य. म्हणजे उत्तर काय आलं? एक लाख. ऑप्शन नंबर एक आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. दोन्ही पद्धतीने सोडून दिले. आता किती प्रश्न राहिले? दोनच प्रश्न राहिले असतील. बघा दसादशे सात दराने पाच हजार रुपये मुद्दलावर तीन वर्षाचे व्याज किती? परत तोच प्रश्न काय आहे? सरळ व्याज बरोबर तोच प्रश्न, तोच फॉर्म्युला, सगळं तेच. सरळ व्याज काय आलं? सरळ व्याज मुद्दल किती आहे? पाच हजार. दर किती आहे? सात. कालावधी तीन, भागाकारामध्ये शंभर. बघा सात पाच सात पस्तीस, तीनशे पन्नास गुणाकार तीन एक हजार पन्नास, पर्याय क्रमांक चार येईल. आता हा प्रश्न बघा, परत तोच प्रश्न. दसा दशे आठ दराने तीन हजार पाचशे रुपयांचे दोन वर्षाचे सरळ व्याज किती? सरळ व्याज फॉर्म्युला लिहायचा, प्रश्न चुकत नाही. तुम्ही चुकायचा म्हणलं तरी प्रश्न चुकत नाही, कारण की पद्धत तीच आहे प्रत्येक प्रश्नाला. दर किती आहे? आठ, दोन भागाकारामध्ये आलं शंभर, दोन शून्याला दोन शून्य गेले, पस्तीस दुने सत्तर, सत्तर आणि आठचा गुणाकार सात आठी छप्पन, पाचशे साठ येईल. ठीक आहे. आता हा जवळपास आपला पेपरचा म्हणजे आजच्या लेक्चरचा शेवटचा प्रश्न आहे. तर ही व्हिडिओ सिरीज तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. अशी सिरीज बनवायची का पुढच्या प्रश्नांसाठी? म्हणजे रीम दस्ता ही ती जी आहेत कागद दस्ता रीम, ह्याच्यावर पण कंटिन्युअस अशा पद्धतीचे प्रश्न आहेत. म्हणजे कंटिन्युअस असे जे टाईपचे प्रश्न आहेत ते आपण घेऊया. म्हणजे काय होईल, फिक्स प्रश्न तुम्हाला कळून जातील की हे एवढे एवढे फिक्स प्रश्न येतात. तर हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या शाळेतून, कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय हेही मला कमेंट करून सांगा. तर बघा शेवटचा प्रश्न. आता ही तर मित्र म्हणतील की सर हे असं दिलंय, मग ह्याचं करायचं काय, ह्याचं काय करायचं? बघा बारा पूर्णांक एक छेद दोन म्हणजेच बारा पॉईंट पाच असतं, म्हणजेच काय असतं बारा पॉईंट पाच असतं. हे असं लिहा, सगळ्यात सोपं असं लिहा, चुकणार नाही. ठीक आहे. कधी कधी ते काय करतील, बारा पूर्णांक तीनशे चार देतील. तीनशे चार म्हणजेच काय असतं, बारा पॉईंट पंच्याहत्तर. तर हे फ्रॅक्शन लक्षात ठेवा. मग बघा सेम प्रश्न, सरळ व्याज बरोबर मु द क छेद शंभर. मुद्दल किती आहे? सहा हजार. दर किती आहे? बारा पॉईंट पाच. कालावधी किती आहे तो शोधायचा आहे. आणि इथं किती आहे? तीन हजार सातशे पन्नास व्याज आहे, भागाकारामधील शंभर. दोन शून्याला दोन शून्य जातील. मग इथं आपण काय केलं की इथला पॉईंट काढला. हा पॉईंट जर जात असेल तर इथला एक शून्य कमी होईल, सहा गुणिले एकशे पंचवीस येईल, असं येईल. एक पॉईंट गेला आणि एक शून्य गेला, तीन हजार सातशे पन्नास येईल. म्हणजे क काढायचं आहे आपल्याला तीन हजार सातशे पन्नास भागाकारामध्ये सहा गुणाकारामध्ये एकशे पंचवीस. तर एकशे पंचवीसची ही किती पट आहे? तिप्पट आहे. मग तीस भागिले सहा बरोबर क, सहा पंचे तीस. उत्तर काय आलं? पाच, पर्याय क्रमांक चार. आता काही विद्यार्थी म्हणतील की सर अजून एकदा सांगा, इथून गुणाकारातून कळलं नाही. तर अजून एकदा रिपीट बघा, तीन हजार सातशे पन्नास बरोबर सहा हजार आणि इथं बारा पॉईंट पाच आहे. मग मी काय करतो की पॉईंट घालवून टाकतो, पॉईंट नकोय. मग इथला पॉईंट जाईल, इथला पॉईंट गेला की खाली शून्य येईल, हे तीन शून्याला तीन शून्य गेले. ठीक आहे, आता कळलं. मग तीन हजार सातशे पन्नास भागाकारामध्ये येईल सहा आणि एकशे पंचवीस. मग आता तुम्हाला जर हे येत नसेल डायरेक्ट भाग देणे तर पंचवीस पाच सव्वाशे, पंचवीस एके पंचवीस, उरले किती? बारा, पंचवीस पाच सव्वाशे, उरले शून्य, पाचने भाग द्या तीस येईल. मग तीस भागिले सहा हे उत्तर निघेल. तर अशा पद्धतीने सरळ व्याजचा जो पाचवीचा महत्त्वाचा टॉपिक आहे जो सहा मार्काला येतो तो इथे आपण कव्हर केलेला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण अशा पद्धतीचेच अजून जास्तीत जास्त टॉपिक घेऊन येऊ. तर त्यासाठी तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि बावीस फेबच्या आत तुम्हाला सगळे टॉपिक तुमचे रिवाइज होतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.